प्राथमिक शाळा नारायण चिंचोली येथे आज 15 जून 2024 रोजी इथे शाळा प्रवेशाच्या निमित्तानं नवागतांचं स्वागत आणि समाजजागृती, शिक्षणाच्या प्रती जाणीव जागृती करण्यासाठी प्रभात फेरी काढण्यात आली. त्याचा हा एक नमुना. त्याच पद्धतीनं या कार्यक्रमासाठी आवर्जून सन्माननीय मानेकाका, सन्माननीय मुकुंद घाडगे, सन्माननीय कोलेजी, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक हरिदास सर, आमच्या तलाठी पदावरती असलेले भगिनी जाधव मॅडम आणि आमचे सहकारी शिक्षक कांबळे सर आणि मी स्वतः Shahaji Deshmukh या नवागतांचं सहर्ष स्वागत करून यांच्या आयुष्यासाठी गोड आशीर्वाद देत आहोत. धन्यवाद. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारायण चिंचोली येथे नवागतांच्या स्वागतामध्ये औक्षणानंतर या विद्यार्थ्यांचं पहिलं पाऊल आमच्या शाळेच्या भाग्याचं आणि आठवणीत राहावं म्हणून ती पावलं आम्ही इथं घेत आहोत. यावेळेस पांडुरंग कारखान्याचे सन्माननीय ज्येष्ठ संचालक आदरणीय लक्ष्मण तात्या धनवडे साहेब, माजी सरपंच आदरणीय नाना, शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष नितीन गुंड. परिषद प्राथमिक शाळा नारायण चिंचोली येथे नवागतांचं स्वागत करताना आज दिनांक 15 जून 2024 रोजी गावातील सर्व मान्यवर आणि शाळेचे सर्व शिक्षक नवागतांच्या चेहऱ्यावरती आनंद खुलावा आणि त्यांना शाळेची ओळख व्हावी यासाठी म्हणून गावकरी इथं मोठ्या उत्साहामध्ये सहभागी आहेत. गावातल्या भगिनी या नवागतांचं स्वागत करून, औक्षण करून त्यांना शुभ आशीर्वाद देत आहेत.